दीपज्योतिषभास्वरं दीपज्योतिष
कसे आहेत सगळे? तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
कर्मसाक्षी दीपदेवताय नमः.
आज सकाळपासून थोडासुद्धा टाइम भेटला नाही.
दीपशिवाय ज्वालापूजनं सिद्ध्यर्थे यजमानस्य संकल्पाञ्जलिं समर्पयामि.
श्रेषाची किरकिर, खूप तिने त्रास दिला, फोटोसुद्धा तिने काढून दिले नाही.
दोघांनी हात जोडून गणपतीच्या ध्यान करायचं.
म्हणलं आज मग जाऊ द्या, मम्मीच्या आज घराची पूजा पण होती, म्हणलं आज तिथूनच सुरुवात करू.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
तर चला आपण बघूया मम्मीचं घर.
एकदन्तं वक्रतुंडाय धीमहि तन्नो नमोस्तुते.
मला तर खूप उशीर झाला होता, पण बघा आता पुढं.
देहि आरोग्यं सुखं देहि जयदेहि देहि यशोदेहि.
बसलं बरोबर.
हा, उजवा उचला आता.
हा, उजवा.
शंभू बाजलो.
हा, उजवा. हा, ठेव खाली.
सांबजे नम पार्वतीपते शिव हर हर महादेव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
हर हर
आले.
आले आले.
आले आले.
ते बघ, ते बघ पप्पा, भाऊ. हे बघ कोण आहे हे, कोण आहे? हे बघ भाऊ. भैया, मीच एकटी राहिले का? उतरू. हे आमची छोटी वहिनी. सगळे म्हणतात तुमची छोटी वहिनी कुठे? हे बघा, ही आमची छोटी वहिनी. हा? अहो, नाही, उशीर झाला दसऱ्यामुळं. सगळे विचारतात तुमच्या छोट्या वहिनी कुठे गेले? छोट्या वहिनी केंद्राला असतात. आणि हे आमच्या मम्मीचं घर तिकडचं है ना श्रीषा? भाऊ भाऊ तो तिकडे. चला आलो आम्ही. चला आता निघाले वे. आलो आम्ही जाऊन. अगं माहेराला आल्यावर कसे घेऊन चाललेत? अरे तू काढून द्यायचं का त्यानेच घ्यायचं? आत्या अजून काय राहिलं घ्यायचं? आत्या, आत्या अजून काय राहिलं घ्यायचं? हे आमचं घर. सकाळ धरून आम्हाला ब्लॉग काढायला वेळच नाही भेटला. लय कामं होते आज, पण म्हणलं आता शेवटी शेवटी काढावा, डायरेक्ट पूजेचंच है ना. शुशू शुशूला लय आनंद असतो हिंडायचं म्हणल्यावर.
आणि मी म्हणलं पोळे आहेत जेवायला. जेवायला काय आहे? हा, गरम गरम आहे. <laughs> हा, नाही, आताच उशिराच निघाले होते. सण होता ना घरी. राहू दे. हा आमचा छोटा भाऊ. हा आमचा छोटा भाऊ तो का तो जेवायला तरी बोलवतोय का? अरे जेवायला तरी बोलव.
माझा बाबू दे. उरलं का बघ.
मला वाटलं पोळ्या असेल, स्वतःला घेऊन यायला पाहिजे.
उपास सोडतो मग.
खूपच होतोय. आणि मग संध्याकाळी ही आमची बहीण.
कुठे?
येऊ बाहेर ये बाहेर.
मोकरा मला काय नाही.
आपण भेटलोच नाही. शंभू.
बघा याच्या खाली.
आहा. आहा. श्रीशा, तुला त्रास होतोय? बरं चल, तू पण चल. चल चल चल. आहा. हो. तुला त्रास होतोय? किती मला. तुमची गाडी कुठे आहे? गाडी, हा? तुमची गाडी दिसते ना मला. चला आपण फिरायला जाऊ आता. काकी आहे ही, त्यांची सासू आहे, म्हणजे आमची आजी.
या ना आज.
आणि त्या पुऱ्या आहेत, पुऱ्या.
ही काकी राहिली.
आणि हे कोण आहे बाया? आणि ही माझी मम्मी, आमच्या न्यू न्यू बाळ. मला दे ना तू, तू दे ना. धरा, पुरी पुरी. आमचं किचन. अयो, तुम्ही आलेच आहे? मला आणि ही आमची ताई, या बाईला तर ओळखतच असाल. नाही ओळखत? नमस्ते. आणि हे नाही नाही, ही आमच्या बहिणीची आई आहे. आणि आम्ही असं काम करत.
आणि हे आमचे बेडरूम. शिवण्या कुठे आहे? हे शिवण्याची आणि आमची बेडरूम. आता खूप सामान अजून राहिले, सामान येईल मग काय आम्ही परत एकदा व्हिडिओ काढू.
दिवाळीला.
हा, दिवाळीत नक्की काढू. आमचं अर्ध सामान तिकडे शिक्रापूरलाच राहिलंय.
आतू.
कशी हो? तुमची दीदी नाही आली का? का? का बरं? ती मोठी झाली म्हणून येत नाही ना? मग तिला नाही ना आवडत मी, है ना? हे कोण आहे?
आतू, आतू.
हा, तुम्ही इकडचीच आहे बाबू. प्रसाद द्या बहिणी. द्या ना तुम्ही आता. जाऊ द्या, गुगल पे करा मला. काय करतोय शिवांश? आलाय. खाऊ दे, खाऊ दे तिला, खाऊ दे. शंभू काय करतो? हाय. चल चल चल. काय करतो तू? पुरी खातो? श्रीषा, तुझी पुरी इथे बाळा. Clap clap. गोल गोल रुसली रुसली. बिचारी बहिणी काम करायला लागते. मी तर काय करणार नाहीये, मी आताच आले. अजून काय सामान आणलं नाही तिकडचं, थोडं थोडंसंच आणलंय. आता दिवाळीला बघा. बोल ना आता. नाही नाही, तू काय काही बोलतच नाही. आमचे मामा आले आहेत. मम्मी, ए मम्मी, तुझा भाऊ आला. ए मम्मी, तुझा भाऊ आला.
अहो, माझ्या मोबाईल आधीच आवाज नाही, तुमचा आवाज येईना सुद्धा. येत आहे का? हे मामा आहेत माझे, एकुलता एक आहे माझ्या आजी ना. मम्मी ये ना. मामी, मामाची मामी. हे मामा, मामा दिसतात का? अ मामा. हा, आणि
याला पाठव.
हा शंभू म्हण. परत शंभू, परत दोन जण राहिलेत. परत एक राहिलं शंभू, एक राहिलं. पड बा, आयो पडला. अयो, कोणीच जिंकलं नाही, हारलं.
अरे तुला तिथं स्टँडच काय आला? ते फोनवर इथं तुला जागे मासा पोच होती तिथं आहे ना आमची गाडी.
जातो तो करू खाऊ.
हा.
जाणार ना तिकडे तिकडे
नाही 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 नाही. अहो ते सरपंच बाईचं नाव तिकडे माशाला जातो तो रोज येईन.
ह्यांचा प्लॅन चालू झालाय, मामीला पाठवायची त्यांना माहेराला, आणि ह्यांचा मच्छीचा प्लॅन चाललाय है ना.
आज नको बोलू, आज नको बोलू, आज इथं पूजा आहे.
आज दसरा, आजच दसरा झाला लगेच नाही का, पूजा झाली झालं
पूजेला आलोय का काय आलोय आज? नाही नाही.
संध्याकाळीच मासे ना.
संध्याकाळीच. काढला.
मॅचिंग झालंय.
ह्या सासूना मॅचिंग मॅचिंग झाल्यात. त्या पण सेम नाही, त्या नाही, त्या वेगळ्या. बाई हा काय प्रकार. मम्मी थोडं खा, थोडं, मला राहू दे.
बरं जाऊ दे, पोटभर खा. नाही नाही. हा.
माझ्यापाशीच आहे.
सुशा तो भाऊ आले. भाऊ एवढं उशीर येतात का पूजेला? थोडं लवकर यावा. कोण आहे सुशा? रुसली रुसली. नाही. चला म्हणा ना तिला. जा सुशा जा.
मला नाही यायचं, मला नाही यायचं.
जा तू टू व्हीलर जा. बाय श्रीषा. ए शिवांश, तू बाहून बरोबर आलाय ना? तू बाहून बरोबर जा आता. आता नाही आमच्या गाडीत यायचं नाही का? तुमची टोपी आणि तुमचा रुमाल जा घेऊन.
आता माझ्या बाबाला जायचंच नाहीये. हे तर डमरू एक भजन चालू आहे.
थोड्या वेळाने हाय भजन, मग तेव्हा तू कर, है ना?
हे मला बोलतोय आपण भजन करू नाही तर डान्स करू. नुसतं भजन.
शंभू, चालले आम्ही तुमची गाडी घेऊन. हा जा परत भाऊ. मला काय माहित. हो चला, शंभूची गाडी घेऊन जायची. चला, हो चला. गाडीची चावी कुठे? तुमचे पप्पा कुठे आहेत? पप्पा
भाऊ सावकाश जा बरं का, पोचला फोन करा.
चाललो आम्ही आता. हो चला. तू नको येऊ, तू नाही यायचं.
ए शिवान भाऊ चालले, जायचे का तुला?
तो तिकडे आहे आमची गाडी. आता आम्ही चक्कर मारायला चाललोय. तू नाही यायचं.
हा चला, आम्ही पण, मी पण येते.
चल आमच्या गाडीत नेते तुला पण. केलफ्रंटला घेऊन जाते, चल.
हाय.
हाय.
तू चांगली शूटिंग काढी.
ही आमची गाडी.
खाली बसा तुम्ही, तुम्ही दिसत नाही मग व्हिडिओ.
Hi everyone.
आम्ही चाललो.
मी
शंभू इकडे बघ.
मला आता लवकर या.
गणपती बाप्पा. चल जेवायला. श्रीषा, काय माझा मामा आलाय. माझा मामा आहे तो का आतमध्ये मामा, माझा मामा आहे. चल मी चालले बाई. श्रीषा चल आपल्या मामाकडे जाऊ. आम्ही चाललो आमच्या मामाकडे. ए श्रीषाचा मामा कुठे आहे? श्रीषाचा मामा घर बघायला गेला वाटतं. श्रीषाचा मामा आला. श्रीषाचा मामा आला. ए श्रीषाचा मामा आला. माझा मामा आहे श्रीषाचा. कोण आहे? कोण आहे शंभू? श्रीषा तुझा मामा आहे ना? मग पी दे मामाला, पी दे. हा वहिनीचा भाऊ. सेम टू सेम. कोण छान दिसतंय बरं? मम्मी तू सारखी घर बांधशील आणि आम्ही तुला सारखं गिफ्ट द्यावा का? झोप आली शंभू? झोप आली तुला? चल मी झोपवते, चल चल. नको.
नाही. हा बघा छोटासा.
बस बस.
हा, हाताने हाताने जमते, पायाने नको.
मी आई पडायला ना.
काय?
पण साड्या बघून गेली असती, कोणत्या कोणत्या आवडतात. मला पण तेच बघायचं होतं. तिला साड्या लय आवडतात. माझ्या साड्या पण आता तुला कोणत्या आवडते काय? मला सगळ्या आवडतात.
ए, सगळे घेऊन जायचे ना साड्या आता.
ए, चला ना, मी नाही जेवायला.
मी जेवलेली, उपवास आताच सोडा.
माझा घेतलाय.
हा, मामांना बाय बाय करा.
मला सांग की जेवले नाही,
हो ताई, मामांना बाय बाय करा ना.
Bye bye.
Bye.
नीट धर त्यांना.
मी वाटण. बाय.
तर आता आम्ही चाललो घरी आमच्या. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आमचं घर कसं वाटलं? छोटंसं शेतात बांधले आम्ही घर, छान वाटतंय ना? Bye bye. आम्ही आलो जत्रात. केसनंदमध्ये जत्रा आहे, केसनंदमध्ये. अरे शिवांश, कशात तरी बसायची की नाही?
इथं बस इथं. मग तू असा व्हिडिओ दिसलाच नसता.
ये इकडे बघ.
शिव. श्रीषा, चला चला चला, बाय बाय. कशी बसले? चला, बाय बाय, गुड नाईट. आता आम्ही चाललो घरी, बाय. तो भाऊ झोप, चल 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 भाऊ. कोण आले रे, कोण आले?
मॅडम सगळं तिकडे का नाही राहिला?
आली तू मामाची का नाही राहिली? म्हणजे चालू झालं का?
हा, भजन होतं का?
नाही ना.
नाही.
अरे, होत नाही राहिली यार. ए, इकडे आण ना. मला खाऊ काय आणलं तुला? खाऊ काय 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 काय?
पी दे, पी दे भाऊ ना.
मला पी दे, चल.
पी दे.
पी दे.
भाऊने पांघरून नाही घेतलं. माझं बा पांघरून देते भाऊंना. 11:15 वाजले. 11:15 का 10:15 वाजले? 10:15 वाजले. शिव सुशा. किती ग प्रेम आहे बाईचं. आईची घे म्हणून. सुशा, काय झालं? अयो, पडली.
काय? पेन कुठे?
तिने पांघरून दिलं तुम्हाला आणून. तू घेऊन गेला का? कुठे पेन?